शेतकऱ्यांच्या जळत्या प्रश्नांवर पालकमंत्र्यांचं ठाम मौन. भाषण टाळून इंद्रनील नाईक आल्या पावलीच रवाना. अर्जुनी मोरगावातील शेतकरी संतप्त. धान उत्पादक शेतकऱ्यांच्या जळत्या प्रश्नाकडे साफ दुर्लक्ष करत गोंदिया जिल्ह्याचे पालकमंत्री इंद्रनील नाईक यांनी अर्जुनी मोरगाव दौऱ्यात शेतकऱ्यांना अक्षरशः वाऱ्यावर सोडल्याची तीव्र प्रतिक्रिया उमटते. सव्वीस जानेवारी रोजी अर्जुनी मोरगाव तहसील कार्यालयाच्या नवीन इमारतीच्या भूमिपूजनासाठी पालकमंत्री आले होते. मात्र या दौऱ्यात शेतकरी प्रश्नांवर एकही शब्द न बोलता कार्यक्रम आटपून थेट निघून गेल्यानं शेतकऱ्यांचा संताप अनावर झाला. या कार्यक्रमाला आमदार इंजिनियर राजकुमार बडोले, जिल्हा परिषद अध्यक्ष लायकराम भेंडारकर, अप्पर जिल्हाधिकारी मिनाज मुल्ला, उपविभागीय अधिकारी ज्योती कांबळे, तहसीलदार अनिरुद्ध कांबळे यांच्यासह वरिष्ठ अधिकारी उपस्थित होते. याचवेळी अन्नदाता धान उत्पादक शेतकरी संघटनेचे अध्यक्ष ललित बाळबुद्धे यांच्यासह शेतकऱ्यांनी धानबोनस जाहीर करा, थकीत चुकारे तात्काळ अदा करा अशा जोरदार घोषणा देत पालकमंत्र्यांना निवेदन सादर केलं. मात्र शेतकऱ्यांच्या व्यथा ऐकून घेण्याऐवजी पालकमंत्र्यांनी कोणतंही भाषण न करता केवळ काही शालेय विद्यार्थ्यांना बक्षीस वाटप केली आणि कार्यक्रम संपताच थेट नवेगाव बांध येथील एम टी डी सी रिसॉर्टकडे रवाना झाले. पालकमंत्र्यांना शेतकऱ्यांसाठी वेळ नाही का, असा थेट सवाल पालक यामुळे उपस्थित शेतकऱ्यांनी उपस्थित केला. अर्जुनी मोरगाव तालुक्यातील सुमारे एक लाख धान उत्पादक शेतकऱ्यांचे तब्बल एकतीस लाख क्विंटल धानाचे सुमारे साडेसातशे कोटी रुपयांचे चुकारे मागील तीन महिन्यांपासून थकीत आहे. याशिवाय खरीप व रब्बी हंगामातील नुकसान भरपाई अद्याप प्रलंबित आहे. निसर्गाच्या लहरीपणानं आधीच होरपळलेल्या शेतकऱ्यांना शासनाच्या उदासीन धोरणाने आर्थिक अडचणीत लोटल्याची भावना व्यक्त होते. शेतकऱ्यांच्या व्यथा ना निसर्ग ऐकतोय ना सरकार ना लोकप्रतिनिधी अशी तीव्र भावना शेतकरी वर्गातून व्यक्त होते. पालकमंत्र्यांनी कोणतीही ठोस योजना न करता पाठ फिरवल्यानं संपूर्ण तालुक्यात तीव्र नाराजी पसरली आहे. येत्या काळात आंदोलन छेडलं जाण्याची शक्यता नाकारता येत नाही.
अन्नदाता धान उत्पादक शेतकरी संघटना तर्फे आणि विविध सेवा सहकारी संस्थेतर्फे आम्ही काल आमच्या तालुक्याला तहसील कार्यालयाच्या उद्घाटनासाठी पालकमंत्री महोदय आले होते. त्यांच्याकडे आम्ही आमच्या धान उत्पादक शेतकऱ्यांच्या समस्या घेऊन गेल्या. त्याच्यात आम्ही त्यांना निवेदन दिले की मागील खरीपातील बोनस शेतकऱ्यांच्या अजून येण्यास आहे आणि ह्या वर्षीचे नवीन बोनस होण्यास आहे. ह्या मागण्या घेऊन गेलो. त्याच्यात आधारभूत धान खरेदी सुरू होऊ नये, अजूनही शेतकऱ्यांचा पेमेंट आलेला नाही आणि उद्दिष्ट आलेले नाही, त्या कारणाने काही शेतकरी धान विकण्यास प्रलंबित आहे आणि कर्जमाफीचा जो संभ्रम आहे तो शेतकऱ्यांच्या डोक्यातून काढवा काढण्यासाठी शासनाने योग्य पावलं उचलावे ह्या मुद्द्यावरती आम्ही माननीय पालकमंत्री महोदय यांना निवेदन दिलेले आहे.
निवेदन दिल्यानंतर पालकमंत्री महोदय यांना आम्ही विनंती केली की तुम्ही आमच्या मागण्या इथूनच पूर्ण करा, इथूनच धानाला बोनस द्या. परंतु ते घाईघाईमध्ये शेतकऱ्यांशी संवाद न साधता किंवा आपलं भाषण न करता आमच्या तालुक्यातून निघून गेले घाईघाईमध्ये. कालचे पालकमंत्र्यांचे आमच्या तालुक्याला जो दौरा होता.